नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार झालेलं पश्चिम बंगालवरील कमी दाबाचं क्षेत्र हे तीव्र होत आहे. मात्र गुजरातवरील कमी दाबाचं क्षेत्र कमजोर होण्याची शक्यता आहे. तरी देखील कोकण किनारपट्टीला या कमी दाबामुळे पावसाळी प्रमाण वाढलेलं आहे. आता आपण बघूयात की एकूण याचा परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर किती होणार आहे. मान्सूनचा प्रोग्रेस बघता अनेक राज्यांमध्ये मान्सून पुढे सरकला आहे आणि त्यामुळे यापुढेही मान्सूनची प्रगती होईल, कारण थोड्याच दिवसात मान्सून भारत व्यापेल असं दिसतंय. पूर्व भारताकडून मान्सूनची प्रगती मंद असली तरी देखील त्यामुळे उत्तर प्रदेश आणि दिल्ली, पंजाब, हरियाणामध्ये पावसाळी प्रमाण कमी झालेलं आहे. मात्र मान्सून पूर्व पाऊस या ठिकाणी पडतोय. एक कमी दाबाचं क्षेत्र जे बंगालच्या उपसागरावर तयार झालंय ते आता उत्तरेला सरकेल आणि तो तेच मान्सूनला पुढे सरकण्यास मदत करेल. या ठिकाणी आपण बघतो की भारतीय हवामान खात्याने पश्चिम बंगालवर तयार झालेल्या कमी दाबाला वेलमार्क लो प्रेशरचा दर्जा दिला आहे. सध्या आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण जर बघितलं तर कोकण किनारपट्टी, गुजरात, थोडं राजस्थान, मध्य प्रदेशच्या बाउंड्रीवर आणि छत्तीसगड, ओरिसा, झारखंड या ठिकाणी हे पावसाळी वातावरण आहे. बंगालच्या उपसागरात खास करून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरण अधिक तीव्र आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी तयार झालंय या क्षेत्रामुळे अरबी समुद्रातून वारे खेचले जात आहेत आणि अरबी समुद्रातून येणारे हे वारे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात आणि उत्तर कोकणामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण करू शकतात. शिवाय काही वारे या पद्धतीने या नवीन तीव्र कमी दाबाकडे जात आहेत आणि हे देखील दक्षिण भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण करू शकतात. त्यामुळे आज आणि उद्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एकवीस तारखेला देखील तुरळक अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात असू शकतो काही भागामध्ये. बावीस तारखेला दक्षिण भारतातील पाऊस कमी होईल, परंतु बदलत्या वातावरणानुसार महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं.
तेवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असेल, मात्र कोकणात पाऊस होणार आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस कमी असेल, कोकणात पाऊस होईल. पंचवीसलाही पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी असणं अपेक्षित आहे, मात्र कोकणामध्ये पाऊस होणार आहे. तीच परिस्थिती सव्वीसलाही आहे. सत्तावीस तारखेला एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र ओरिसाच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वाऱ्यांची दिशा ही अशी असणार आहे आणि त्यामुळे ही वाऱ्यांची दिशाच पुन्हा दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती निर्माण करेल. त्यामुळे आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये अठ्ठावीस तारखेपासून पावसाला सुरुवात होऊ शकते आणि थोडं विदर्भात याचं प्रमाण अधिक असू शकतं. आज आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या हे अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेशवर तयार झालेला कमी दाब जो गुजरातवर होता तो, त्यामुळे आणि पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार झालेला कमी दाब यांच्या एकत्रित ट्रपमुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आणि कोकणामध्ये पावसाची संततधार चालू राहण्याची शक्यता आहे. वीस तारखेपासून मात्र पावसाचं प्रमाण कमी होईल, मात्र गोंदिया जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. वीस तारखेपर्यंत पासून चोवीस तारखेपर्यंत बऱ्याच प्रमाणात उघडीप मिळेल महाराष्ट्रामध्ये. कोकणात आणि पूर्व विदर्भात थोडी हालचाल असेल, परंतु चोवीस तारखेला थोडं तुरळक विदर्भात पाऊस होईल आणि कोकणातही पाऊस होईल. पंचवीस तारखेला एक मध्य प्रदेशवर येत असलेल्या कमी दाबामुळे उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं थोडं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सव्वीस सत्तावीसला विशेष पावसाळी वातावरण राहणार नाही महाराष्ट्रामध्ये. नवीन कमी दाबाच्या क्षेत्रामुळे अठ्ठावीस तारखेपासून वाऱ्यांची दिशा बदलणार आहे, म्हणजे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे या दिशेने येणार आहेत आणि त्यामुळे याचा थोडा प्रभाव काही प्रमाणात महाराष्ट्राच्या काही भागात होऊ शकतो आणि पर्यायाने आपल्याला विदर्भाकडून पावसाला सुरुवात होऊ शकते. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. एकोणतीस तारखेला पूर्व विदर्भाच्या दिशेने मोठे पाऊस होऊ शकतात. तीस तारखेला संपूर्ण विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या ठिकाणी पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. एक तारखेला महाराष्ट्रामध्ये या कमी दाबाचा प्रभाव पडण्याची शक्यता असून तो थोडा उत्तरेकडून आहे आणि त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, थोडं छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागात आणि कोकणातही पावसाचं प्रमाण एक तारखेला वाढलेलं असेल. या कमी दाबामुळे उत्तर महाराष्ट्रासह नाशिक आणि कोकणात, म्हणजे उत्तर कोकणात खास करून तीव्र पावसाळी परिस्थिती असणार आहे, म्हणजे मुसळधार पाऊस या ठिकाणी होईल. तीन तारखेला तुरळक पाऊस महाराष्ट्रामध्ये असेल. म्हणजे एकूणच हवामानात सकारात्मक बदल आणि संपूर्ण भारतात उत्तरेला पावसाळी परिस्थिती, मध्य भारतावर, पूर्व भारतात, पश्चिम भारतात पावसाळी परिस्थिती असेल. दक्षिण भारतात मात्र पावसाची फार कमी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. दोन कमी दाबांमुळे वाऱ्यांची स्थिती बदलत असल्यामुळे कोकण किनारपट्टीला आज संपूर्ण भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि त्याचा थोडा अंतर्गत भागात देखील परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो की जवळपास महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात जोरदार पावसाळी परिस्थिती, काही ठिकाणी मेघगर्जना देखील होऊ शकते. त्यामुळे जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, नाशिकसह उत्तर महाराष्ट्र आणि अगदी पूर्व विदर्भातही दुपारनंतर ही पावसाळी परिस्थिती पोहोचणार आहे. त्यामुळे एकूणच पावसाची परिस्थिती आज दिवसभरात महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. मात्र हा पाऊस उद्यापासून कमजोर होण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भातील अंदाज आपण दिलाय. यालाच मान्सून मंदावणे असं देखील आपण म्हणतो. ढगाळ परिस्थिती राहणार आहे. पेरलेल्या पिकांना जीवदान आजच्या पावसामुळे मिळेल. थोडं उद्या देखील वीस तारखेला पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे हलक्या स्वरूपामध्ये मान्सून सरींचा. उघडपीच्या काळात देखील पूर्णपणे खंड नाहीये, त्यामुळे स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक पाऊस महाराष्ट्रामध्ये काही विभागात पडत राहील. मात्र पावसाचं प्रमाण अतिशय घटणार आहे आणि जवळपास एकवीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत ही घट असेल. मी सांगितलेले चोवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. पंचवीसलाही उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस असू शकतो. या काळातला खंड हा पूर्णपणे कडकडीत खंड नाही, स्थानिक वातावरण होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. कोकणात सातत्य पावसाचं राहणार आहे हलक्या स्वरूपामध्ये. नव्याने तयार होणारा कमी दाब किती उत्तरेकडून किंवा पूर्वेकडून जातोय, कारण पूर्वेकडून तो उत्तरेला सरकणार आहे, परंतु तो किती पलीकडून जातोय हे महत्त्वाचं आहे. जर तो महाराष्ट्राच्या दिशेने कलला तर मात्र महाराष्ट्रात वातावरण बदलेल अठ्ठावीस तारखेपासून.
आपण बघतो की भुवनेश्वरच्या दरम्यान हा कमी दाब असणार आहे आणि विशाखापट्टणम ते भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होणारी कमी दाब काही प्रमाणात विदर्भाच्या दिशेने घासून मध्य प्रदेशकडे सरकतात, गु गुजरातकडे सरकतात आणि मग ही जसे मध्य प्रदेश गुजरातवर येतात तसं अरबी समुद्रातील वाऱ्यांमुळे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढत असतं. तर त्या दृष्टीने आपण जर धावता अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येईल महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस तारखेपासूनच थोडं पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. एकोणतीस तारखेला हे प्रमाण थोडं अधिक वाढेल, म्हणजे विदर्भात त्याचं प्रमाण थोडं तीव्र असणार आहे. कमी दाब हा पूर्व विदर्भाच्या जवळ असल्यामुळे पूर्व विदर्भात मोठं पावसाळी प्रमाण राहील. उर्वरित महाराष्ट्रात म्हणजे पश्चिम विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढेल, कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. हा कमी दाब जर महाराष्ट्राकडे सरकला तर महाराष्ट्रात मोठे पाऊस तीस तारखेपासून होऊ शकतात. मात्र हे जर आणखी छत्तीसगड, ओरिसा आणि मध्य प्रदेश असं सरकलं तर महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण अजून कमी देखील होऊ शकतं, हे लक्षात घ्या. तरी देखील आत्ताच्या अंदाजानुसार मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण, खास करून उत्तर कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. आपण बघतो की याचा मध्य प्रदेशवर जरी हा कमी दाब असला तरी अरबी समुद्रातून तयार होणाऱ्या ट्रफमुळे आणि कोकण किनारपट्टीला असलेल्या ट्रफमुळे संपूर्ण कोकणात मुसळधार पाऊस आणि उत्तर महाराष्ट्रातही नाशिकसह मुसळधार पावसाची शक्यता राहील. महाराष्ट्रात मोठं पाऊस हे वातावरण या दरम्यान राहील. दोन तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, विदर्भ आणि कोकण यामध्ये पावसाळी प्रमाण राहणार आहे. तीन तारखेला हलकं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील, परंतु पावसाचा जोर हा गुजरातकडे सरकलेला असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.